गाईस, कसे तुम्ही सर्वे? होप तुम्ही सर्व मस्त असणार. तर गाईस, आता मी कुठे चालले आहे सांगू का तुम्हाला? तुम्हाला सांगते, मग तुम्ही पुढे पण ब्लॉग बघत जावा कंटिन्यू. तर मी जाणार आहे रोल परेलला. आज गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. तर कुठल्या बाप्पाचं आज आगमन होणार आहे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणार आहे. तर कोण कोण जाणार आहे मी तुम्हाला सांगते. पिंकू, पल्लू आणि मी, आम्ही तिघंजणं जाणार आहे. तर तुम्हाला सांगेन काय काय होणार आहे पुढे, तुम्ही ब्लॉग बघत जावा. मी सर्व काही कॅप्चर करणार आहे तिकडे. असं काय मेन मेन असं बघायसारखं भेटलं ना, तुम्हाला सर्वांना तिकडे मी दाखवणार काय काय आहे, काय नाही आहे, कसं आहे. तर माझा फर्स्ट टाईम आहे, तर असं सर्व मी कधी बघितलं नाही आहे, व्हिडिओ वगैरे बघितलेला आहे. तर मी तुम्हाला सर्व काय दाखवणार आहे. तर तुम्ही प्लीज ब्लॉगला कंटिन्यू बघत जावा. तर आतासाठी आता आहे ना खार स्टेशनला पोचलो. आता आम्ही तिकीट वगैरे सर्व काढणार आहे. रोल परेलला जाणार आहे आम्ही. तर चला तुम्हाला दाखवू कुठला गणपती बाप्पाचा येणार आहे, आम्हाला पण नाही माहिती कुठला बाप्पा येणार आहे ते. तर तुम्हाला मी दाखवू आम्ही पुढे जाणार. चला. तर आता आहे ना तिकीट वगैरे काढून झालेलं आहे. नाहीतर त्यांना तिकीट नाही काढलं ना तिकडे टी सी वगैरे पकडतात. मला एकदा ना दोनशे रुपयाचा फाईन लागलेला. म्हणजे तिकीट होती पण मी फर्स्ट क्लास पण मी फर्स्ट क्लासमध्ये चढली. सेकंड क्लासची तिकीट होती, मी फर्स्ट क्लासमध्ये चढली. बँड्राला पकडतात सकाळचे. तर आता आम्ही जाऊ.
इकडे चौतीसशे, इकडे तेहतीसशे, हे आम्ही तिथे पाहिजे.
आता डायरेक्ट आता मी तुम्ही ट्रेनमध्ये दाखवू तुम्हाला सर्व काय दाखवू आम्ही.
चल मग इथे जा आता. चल चल चल.
आता आमच्या समोरनच ट्रेन येते बघा, ही चर्चगेटला जाणारी ट्रेन आहे. तर आता आम्ही जाऊ. पुढे येईल ना, चल पुढे. आली ट्रेन आहे. तर आपण लेडीज डब्यामध्ये चढणार आहे. लेडीज डब्यामध्ये गर्दी नसते ना म्हणून. चला आता आम्ही ट्रेनमध्ये चढू. ए लेडीज डबा राहिला पुढे, धाव. ट्रेन थांबते पाच मिनिटं तरी. ओ ट्रेन मध्ये भेटायला भेटला. हे बघ, तर आहे ना ट्रेन मध्ये गर्दी नाही बघा, पूर्ण ट्रेन खाली आहे. लेडीज डब्यामध्ये ना ट्रेन पूर्ण खाली असते. जर याच्यामध्ये सेकंड त्याच्यामध्ये बसतात ना, ते काय बोलतात ना तर मिक्स ते असते डब्बा, त्याच्यामध्ये बसणार ना तर गर्दी मरणाची असते. बघ खाली आहे. रोल मध्ये दादर नंतर येते की
दादर नंतर प्रभादेवी मग
टाइम आहे. आता आलाय बांद्रा. आता बँड्राला ट्रेन भरणार थोडी.
बघा आमच्या इकडच्या ना फक्त संडे
हे बघा गर्दी बघा, तुम्हाला दिसत होतं, थांबा. हे बघा संडे आहे आज.
संडेलाच
हे बघा गर्दी.
तिकडे बसली आहे ना, इथं गर्दी आहे, ट्रेन पूर्ण खाली. एकदा आम्ही लालबागला गेलेले ना, किती पाच वाजता उठून गेलेले, किती गर्दी, पण काय धक्कामुक्की असते.
लालबागला जायचं ना या एरियाला हाल
व्ही I P दर्शन भेटायला पाहिजे.
आणि ते लोक उभं पण
तर आता आम्ही ना रोल परेला पोचलो आहे. तर उतरतो आता आम्ही. तर तुम्हाला सर्व काय दाखवू आता आम्ही. हे लई पुढे उतरलो.
पुढे म्हणजे पहिल्या टप्प्यात
हे बघा कुठे गेलंय बघा. चल शोधत शोधत जाणार वाटतं, शोधत शोधत
नाही, शोधत नाही जाणार. एरियाचं नाव नाही माहिती आम्हाला, पण आम्ही दरवर्षी जातो त्यावर.
आई जाते दरवर्षी.
तुम्ही बघू शकता.
तुम्हाला दाखवतो आता आम्ही सर्व. तर आहे ना शिडी चढायला खूप कंटाळा येते, असं वाटते की कुठल्या डोंगरावरती चढतोय. तुला नाही येत कंटाळा?
भरपूर
किती शिडी आहे. असं नाही, ज्याने डेली येत जाणार ना मी इकडे, तर माझं वजन कमी होईल.
वजन कमी करण्यासाठी रोज शिड्या चढाव्या लागतात.
माझं वजन तुम्हाला नाही माहिती किती असेल, पण जास्ती आहे, खूप जास्ती आहे. आता मी पोचणार आहे.
पब्लिक जाऊन येते आणि आपण चाललो.
ही जी बघा कुठे गेली, जे पाय दुखतात आहे ते,
हा असा एरिया, या एरियाचं नाव आम्हाला नाही माहिती.
कारण की ना आमचे पण कसे आमचे इकडचे एरिया वगैरे, मला वाटलं की इकडे पण एरिया वगैरे असेल. तर तुम्हाला ना एक व्यक्ती दाखवते, ती आहे ना काय घेणार तर नाही, पण ती अशीच बघत राहणार. तर मग दाखवते, हार कुठे जाऊ, दादरला जाऊ, कुठे जाऊ, ही काही घेत बसणार, घेणार तर काय नाही आहे.
आम्हाला शॉपिंग आम्हाला शॉपिंग पाहिजे.
आणि चप्पल वगैरे बघते, तुला वाटते घेणार आहे ही.
अरे यार, पल्लूच्या मापाचे भेटते. मला नाही वाटत.
दादरला पण गेली ना तर एवढी शॉपिंग करते, पण काय घेणार नाही.
पल्लू मला ओके वाटते, छान वाटते.
फायनली फायनली पल्लूनी चप्पल घेतली. आम्हाला विश्वासच बसत नाही, ती कधी काही घेत नाही.
आणि आम्ही निघालोय फायनली चप्पल घेऊन. आता लवकरात लवकर पोहोचूया आपण आगमनाला.
हम्म
बघूया कोणते कोणते गणपती भेटतात आहे आपल्याला.
तर चला तुम्हाला दाखवू.
साईडला
इकडनंच एवढी गर्दी, कालोखाला.
इकडे ना खूप आवाज येते, तर तुम्हाला ना माझा आवाज येणार नाही. तर फक्त आहे ना मी तुम्हाला काय करते माहिती, सिनेमॅटिक दाखवते. सिनेमॅटिकमध्ये मी सर्व काय दाखवते. इकडे ना नाही तर कॉपीराईट वगैरे लागायचा आवाजामध्ये. तुम्हाला आता एक गणपती दाखवते, तर चला.
देवा तुझ्याच साठी उघडून दार, वाट पाहून झाली फार.
का
मुंबईचा मोरया. तुम्ही बघू शकता किती मोठी मूर्ती आहे.
मुंबईचा मोरया. तर काय एक नंबर भारी आहे. तर तुम्हाला अजून एकदा दाखवते मी बॅक कॅमेरा करून. तर असेच गणपती बाप्पा येत जाणार, तर तुम्हाला सर्वांना दाखवत जाणार आहे. तर चला,
चिंता हरून देवा थकला असणार, दे माझ्या खांद्यावर भार. थोडा इथं टेकून जा, घास खाऊन माझ्या हातातला. गणराया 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 हो, गणराया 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 हो, गणराया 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 हो, गणराया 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 हो. देवा तुझा कोणी ना करतो विचार, तुझा आधार हाय पार पार. गणराया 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 हो, गणराया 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 हो, गणराया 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 हो, गणराया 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 हो. तू ढगातून देवा उतरून येतोस खाली.
तर तुम्हाला ना काला चौकीचा एक बाप्पा दाखवणार आहे. तर बघू, मी सुद्धा बघितली नाही बाई, इकडनंच दिसते, भारी आहे. तर तुम्हाला सर्व व्हिडिओमध्येच काढून, तिकडे ना पुढे खूप आवाज येते ना, म्हणून तुम्ही आहे ना थोडाफार मी सिनेमॅटिक काढलेलाच आहे, पण तुम्ही सिनेमॅटिक बघा. काला चौकीचा गणपती आहे हा. कुठला काला चौकी ना?
काला चौकीचा महाराजा.
काला चौकीचा महाराजा आहे. तुम्हाला दाखवू. तिकडे वाटते ढोल वाजणार आहे.
तुम्ही बघू शकता गर्दी, आता समजेल तुम्हाला गर्दी किती असते.
हा बघू
हे डीजे बीजे लावलाय मस्त.
<laughs> तर चला, कॉल येते तन्मूचा. तर हे सर्व बाप्पा एवढ्या लवकर का आणतात?
एवढ्या लवकर यासाठी येतात कारण की मंडळामध्ये जाऊन डेकोरेशन वगैरे त्याच्यानंतर व्यवस्थित करता येतं. त्याची प्राण प्रतिष्ठापना ही फक्त त्याच दिवशी होते ज्या दिवशी गणपती घरात येतो.
तर तुम्हाला एक बघायला भेटला, आता दुसरं सुद्धा बघायला भेटणार. पुढे असे बघू किती भेटतात आहे. तर मला आवडला, मस्त आहे, खूप मस्त आहे. फर्स्ट टाइम होता म्हणून. आता जरा पुढचे दाखवतो. थकायला खूप होते, खूप चालायचं आहे. चला, बाप्पासाठी काही करू शकतो आम्ही.
आला मानाचा काळा चौकीचा, आला मानाचा माझा हा राजा महागणपती. हे जिथं जिथं पाहू तिथं दिसत तुझं रूप गणराया. भादव्याच्या सणाला आलास तू भक्तास भेट द्याया. तू विधाता तूच माता पिता तू अमूर्त तुझी माया. हे गोड मानून घे सेवा राहू दे शिरावरी ही छाया. पाठी राखा कृपाळू खरा, मोरया तू दयाळू खरा, सावली तू सुखाची देवा, पावतो जो आम्हा पामरा. हे दर्शन देण्या आला विश्वाचा अधिपती, आला मानाचा काळा चौकीचा, आला मानाचा माझा हा राजा महागणपती.
इकडे ना आमची हालत भरपूर खराब झाली ना रे, भरपूर बघा पसीना बघा किती येते.
भरपूर म्हणजे भरपूर.
हे सोहळा खास तुझ्या दर्शनाला भीड जाम भारी, मागणे मनातले घेऊन आले भक्त तुझ्या दारी.
भूल चूक माफ सेवा घडावी तुझ्याच दरबारी. हे तुझ्या दर्शनाने पुन्हा पुन्हा मना लाभते उभारी. मान सोन्या चांदीचा तुला, हार हिऱ्या मोत्यांचा तुला, माथा चरणावरी ठेवी तो जो त्याच्या भक्तीचा तू रे भुकेला. हे दर्शन देण्या आला विश्वाचा अधिपती, आला मानाचा काळा चौकीचा, आला मानाचा माझा हा राजा महागणपती. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गणपती बाप्पा काळा चौकीच्या महागणपतीचा.
आता चाललो आम्ही घरी. गर्दी खूप होती म्हणून आता आम्ही बोललो की चला घरी जाऊया.
हा, मग मी काय बोलते, दीपक ज्वेलर्सच्या इथे जाऊन ये बाबा.
जागा एक उभा राहायला पण नव्हता, अशी धक्कामुक्की तिकडे चालू होती खूप.
त्याला फक्त एवढंच सांग की मंगळसूत्र भिजलंय ना, ते आम्ही उद्या घेऊन जाऊ, त्याचं बिल आणि मंगळसूत्र
तर आता आम्ही जाणार आहे घरी आणि माझ्या फोनची आहे ना, या फोनला चार्जिंग फक्त पाच टक्केच आहे.
बनवून ठेवा. उद्या मंगळसूत्र आम्ही घेऊन
तर आता बघू, आता मी ब्लॉगला इकडेच एंड करते. प्लीज तुम्हाला हा छोटासा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पैसे दिले तर. आणि हा बंद असेल ना आता?
तर आता मी चालली घरी. बा नेक्स्ट ब्लॉग सुद्धा येणारच आहे.
मग घरी येऊन जाऊ.
तर आता जाऊ. भरपूर म्हणजे भरपूरच गर्दी होती.
बंद झाला, बघितलं तू?
तर माझ्याकडनं तेवढा मला दाखवायचं म्हणजे भेटला ना तसं मी तुम्हाला दाखवली आहे.
अरे पण तू कुठे सांगते सांग.
बघू आता आपण जाऊ घरी.
हा ठीक आहे.
खूप थकली आहे. पण आता पूर्ण रोड खाली आहे, नंतर किती रोड भरलेला होता. तर बाय. तुला कसं वाटला?
खूप गर्दी होती, हालत खूप खराब झाली आहे.
हा
गणपतीला हालत खूप खराब होते इथे.
हा आता एवढा झाला लालबागचा तर सोचूच नका तुम्ही किती गर्दी होत.
चिंतामणीच्या गणपतीला एवढी रश असते, एवढी रश असते की उभं राहायला जागा नसते.
कारण की हे लोकांना आहे ना सर्व माहिती आहे, म्हणजे हिला पल्लूला सर्वांना माहिती आहे. मला इकडचं या एरियाचं सुद्धा मला काय आता पता नाही, माहितीच नाही या एरियामध्ये. थकली आहे. माझ फोन स्विच ऑफ होणार. बाय.
हॅलो.